नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपण 15 मेचा फायनल रिपोर्ट हा देणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये धुरळ पेरणी तारखा तसेच मान्सूनला यंदा अडथळे आहेत का, मान्सून संदर्भात बरेचसे समज गैरसमज हे आपण आज दूर करणार आहोत. गेल्या वर्षी आपण तुम्ही पाहता स्क्रीनवरती, गेल्या वर्षी 15 मे 2023ला आपण असा रिपोर्ट दिला होता की 18 जूननंतरच मान्सून महाराष्ट्रात येईल, मान्सूनला चक्रीवादळाचा तडाखा बसणार आहे किंवा मान्सून चक्रीवादळामुळे लांबणीवर आहे, यंदाचीही पेरणी लांबणीवर आहे. या स्क्रीनवर पाहत असलेल्या पेपरमध्ये आपण 15 मेला ही बातमी दिली होती, 2023ची गोष्ट आहे. तसाच यंदा आपण ह्या फळ्यावरती पूर्ण माहिती एक्सप्लेन केली होती. गेल्या वर्षी फळा वगैरे आपल्याकडे काही गोष्टी नव्हत्या, पण यंदा आपण एक्सप्लेन करण्यासाठी हा चार्ट बनवलेला आहे. या चार्टच्या मदतीने आपण सगळी माहिती तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. व्हिडिओ कुठल्याही प्रकारे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आता चार्ट समजून घेऊयात. राज्यातली कंडिशन आणि मान्सूनचा प्रभाव असणारे सर्वाधिक चांगले जिल्हे, तसेच मान्सूनची कंडिशन आणि कोणत्या जिल्ह्यांना यंदा चांगला बरसणार आहे, मान्सूनची कोणती तारीख आहे, ह्या आज आपण विभागानुसार याला पाहूयात. तर मित्रांनो, विभागानुसार पाहण्यासाठी आपल्याला सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. मराठवाड्यामध्ये मोसमी वारे हे 12 जून ते 14 जून दरम्यान दाखल होणार आहे. 14 जूनच्या वेळेस मान्सूनचे ढग, निम्रोटेरस नावाचे जे ढग असतात, थंड वातावरण करण्याची कंडिशन त्यामध्ये असते आणि 4 दिवस हे ढग आपल्या महाराष्ट्रामध्ये 12 जून ते 14 जूनच्या आसपास येऊन हे 16 जूनपर्यंत हे ढग येऊ लागतील. काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राच्या सरीसुद्धा कोसळतील, पण मान्सून जो आहे तो धारा उतरणं, चांगल्या पद्धतीनं तो वर्षाव करणं ही कंडिशन 16 ते 18 जूनच्या कालावधीमध्ये आहे. हा झाला मराठवाड्याचा भाग. तर आता विदर्भामध्ये कंडिशन काय आहे? विदर्भाला सुद्धा मोसमी वारे हे 12 जूनमध्येच प्रवेश करतील. 12 ते 14 जूनच्या कालावधीमध्ये संपूर्ण विदर्भ मोसमी वारे हे व्यापतील. मान्सून आणि मोसमी वाऱ्यामधला फरक थोड्या वेळाने समजून सांगतो. तर त्या विदर्भामध्ये पाऊस बरसायला सुरुवात होणं म्हणजे 16 ते 18 हा पश्चिम महाराष्ट्र सॉरी मराठवाडा हा घेणार आहे. पण 18 जूनला मराठवाड्याबरोबर हा मान्सून 18 जूनच्या कालावधीमध्ये सुद्धा विदर्भामध्ये आपला वर्षाव सुरू करणार आहे. पेरण्यासुद्धा 18 तारखेच्या आसपास या कालखंडामध्ये सुरू होतील. विदर्भ आणि मराठवाड्याची कंडिशन सेम पद्धतीने आहे, पण थोडा वेगळा विदर्भ वेगळा जी कंडिशन आहे ती देखील आपण व्हिडिओच्या सुरुवातीला शेवटी समजून सांगूयात. पश्चिम महाराष्ट्र जो काही हा भाग आहे पश्चिम महाराष्ट्र, यामध्ये कोकण किनारपट्टी वेगळी पद्धत असते आणि पश्चिम महाराष्ट्र सांगली, सोलापूर, सातारा, पंढरपूर, अहमदनगर एरिया, बीडचा पश्चिमेकडील भाग, ह्या भागातली वेगळी कंडिशन आहे, ती सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. पहिली कन्सेप्ट जी आहे ती समजून घेऊयात.
पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा 18 ते 22 म्हणजे आपण तारीख बघा 2-3 दिवसानंतर लांबली आहे, कारण की इथे हाय प्रेशर कंडिशन या कोकण किनारपट्टी, मुंबई कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सलग 5 ते 6 दिवस हा पाऊस रमण्याची शक्यता आहे. हे असं मॉडेलनुसार आपण बोलतो आहे, कारण की गेल्या वर्षी आपण चक्रीवादळाचा सामना होईल आणि यामुळे मान्सून 18 तारखेनंतर बसेल, याचबरोबर तेच मॉडेल आहे, तीच कन्सेप्ट आहे. आपण काय देवाघरून नाही आलेलो, पण ते ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीबद्दल बोलत आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राची कन्सेप्ट तुम्हाला समजली आहे. 22 तारखेच्या आसपास इकडे पेरण्या सुरू व्हायला सुरुवात होतील. तसेच दक्षिण महाराष्ट्राची कंडिशन, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र हा वेगळा वेगळा कंडिशन आहे. खरं तर पाऊस दक्षिण महाराष्ट्रातूनच पश्चिम महाराष्ट्राकडे नैऋत्य मोसमी वारे असतील, पाऊस असेल, हे इकडे सरकतो आहे. या दक्षिण महाराष्ट्राकडून ह्या तिरप्या रेषेमध्ये हा मान्सून आपला प्रभाव दाखवत आहे आणि या टाईपमध्ये मान्सून हा महाराष्ट्रामध्ये प्रवेश करणार आहे. तर ही कन्सेप्ट देखील समजून घेऊयात. तर आता राहिला खानदेश विभाग, म्हणजे खानदेश विभाग, जळगाव वगैरे जो काही भाग आहे, धुळे वगैरे भाग आहे, या भागामध्ये 20 जूनला पाऊस व्हायला सुरुवात होईल आणि पाऊस या भागामध्ये या मुंबई कोकण किनारपट्टीच्या पावसामुळे इथे या पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये हा चांगला बरसण्याची शक्यता दाट आहे. तर अशी पद्धतीनं ह्या विभागानुसार ही थोडक्यात कंडिशन होती. आता वळूयात आपण महाराष्ट्राच्या नकाशाकडे, तर कोणत्या भागामध्ये कशी कंडिशन राहणार आहे हे देखील पाहूयात. मित्रांनो, दक्षिण महाराष्ट्रामध्ये मान्सून हा 18 तारखेला लवकर व्यापणार आहे, ठीक आहे. पण व्यापल्याच्या नंतर ह्या भागामध्ये समुद्रामध्ये मान्सूनचे ढग आणि इतर पडणारा वर्षाव पावसाचा जो काय म्हणता येईल त्याला, आपल्याला चांगला जो पाऊस बरसत आहे कोकण किनारपट्टीला, हा पावसाचा वर्षाव ह्या कोकण किनारपट्टी तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातला जो काही अहमदनगरच्या अलीकडील भाग, छत्रपती संभाजीनगरपर्यंतचा जो भाग आहे, इथे वातावरण थंड पद्धतीनं होते आणि याला HP condition high pressure म्हणतात. मान्सूनच्या काळामध्ये ते वारे जोराने वाहत आहेत, जे मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये हे जवळपास संपूर्ण बाष्प घेऊन ढकलत चालते. हाय प्रेशर क्रिएट एरियामध्ये या वातावरणामध्ये फक्त केसवल्ले होईपुरतील पाऊस किंवा पेंडवलता पाऊस ही कंडिशन ह्या भागामध्ये घडते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये या 16-17 तारखेच्या अगोदर आलेला मान्सून इथे पेरण्या करणं चुकीचं ठरेल. आपण धुरळ पेरणीच्या तारखाबद्दल देखील बोलणार आहोत. मग विदर्भ मराठवाड्याची कंडिशन काय होणार आहे? ह्या इकडे हाय प्रेशर झाले त्याचाच अर्थ इकडे कुठेतरी LP condition सक्रिय होणार आहे. LP condition म्हणजे वारे कमी प्रमाणामध्ये हाय प्रेशरच्या तुलनेतून LP कंडिशनचे वारे हे शांत असतात. सहसा LP condition जागी वारे जोराने वाहत नाही आहे, पण मोसमी वारे महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतात, जोराने वाहत आहेत, त्यामुळे इथेही वारे वाहतील. पण या कालखंडामध्ये इथे 18 पासून चांगला पाऊस बरसायला विदर्भ आणि मराठवाड्याची कंडिशन ही सेम कंडिशनमध्ये असणार आहे. आता विचार करूया खानदेशचा. खानदेशमध्ये कंडिशन काय असणार आहे? याच कालखंडातून मोसमी वारे जेव्हा आपल्या खानदेशकडे प्रस्थान करतात, नंतर गुजरात, राजस्थान वगैरे भागात जात आहेत, तर याच कालखंडामध्ये ह्यावेळेस खानदेशचं सुद्धा पेरणी ही चांगली लवकर होणार आहे. खानदेश पश्चिम महाराष्ट्राची पेरणी ही टप्प्याटप्प्याने होईल. एक दिवस अगोदर पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही खानदेशची पेरणी अगोदर होणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्राची पेरणी या दक्षिण महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये लवकर होणार आहे. पण कंडिशन अशी आहे, यंदा मान्सूनला चक्रीवादळाचा अडथळा येण्या अगोदर चक्रीवादळ हे बंगालच्या उपसागरामध्ये हे दिनांक 26 मेलाच प्रस्थान करते. त्यामुळे केरळमध्ये आलेल्या मान्सूनला याचा तडाखा बसण्याची शक्यता खूप कमी आहे. हे चक्रीवादळ झाल्याच्यानंतर पुन्हा एक चक्रीवादळ 7 जूनच्या आसपास येईल, पण त्याचाही मान्सूनला तडाखा बसणार नाही आहे आणि विशेष करून मान्सूनला हे वातावरण देखील पोषक असणार आहे. त्यामुळे तुम्ही एक एक कन्सेप्ट समजले असेल तर आपण यानुसार टक्केवारीसुद्धा काढली आहे. तर गेल्या वर्षी टक्केवारी होती 2023मध्ये 46% मान्सून बरसेल, म्हणजे कमी प्रमाणात हा पाऊस असेल. खंडबिंड आपण सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगितल्या आहेत. याही व्हिडिओमध्ये आपण खंडबिंड या सगळ्या गोष्टी सांगणार आहोत. ज्यांना काही समजलं नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये समजून विचारू शकता प्रश्न, आपण त्यांना ते गोष्टी समजून देखील सांगूयात. तर यंदा महाराष्ट्रामध्ये मान्सून आपण डिक्लेअर केला आहे जवळपास 16 जूनला. तर आता केरळमध्ये येण्याची तारीख आहे 4 जूनला, कारण की 4 जूनच्या अगोदर 4 जूनच्या आसपाससुद्धा या 26 मेच्या चक्रीवादळाचा सुद्धा पाऊस पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये जे गोंदिया, चंद्रपूर, भंडारा जो भाग आहे अमरावतीपर्यंत इथे सुद्धा तो पाऊस बरसणार आहे. जालन्यापर्यंत देखील त्याची मजल राहणार आहे. अशा पद्धतीनं ही कंडिशन होती. अशा पद्धतीनं आपला हा मान्सूनचा रिपोर्ट होता. तरीही आणखीन थोडक्यात सांगायचं झालं तर मोसमी वारे हे राज्यामध्ये आपण सरळ सरळ 12 ते 14 ही कन्सेप्ट सांगितली आहे, कारण की या काळामध्ये आधी मोसमी वारे वाहत आहेत, म्हणजे बाष्प घेण्यासाठी एक पोषक वातावरण स्थिती असते. रोज असं 12 जूनपासून हे 4 ते 5 दिवस हे मोसमी वारे सारखे जोराने वाहतात. मान्सून आल्याच्या नंतर सुद्धा हे वारे ॲक्टिव्ह असतात, पण या आलेल्या वाऱ्याच्या टायमाला नुसते ढग येतात पण बरसत नाही. ती बरसण्याची प्रणाली जी आहे ही 16 ते 18 जून ही मराठवाड्यासाठी आपण सांगितली आहे. विदर्भासाठी 12 जून ते 14 जूनच्या कालावधीच हा मोसमी वारे दाखल होतील, पण त्याची बरसण्याची शक्यता ही 18 जून फायनल तारीख आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे 9 ते 12 आपण 10 सांगितले, पण हे जवळपास 9 ते 12 या कालावधीमध्ये ह्या पश्चिम महाराष्ट्रात मोसमी वारे येतील. पण या मोसमी वाऱ्यामध्ये HP condition म्हणजे हाय प्रेशरमुळे हे 18 ते 22 जूनपासून पेरणी सुरू व्हायला सुरुवात होईल. त्याच कालखंडामध्ये दक्षिण महाराष्ट्राची आणि पश्चिम महाराष्ट्राची सेम कंडिशन आहे मोसमी वारे दाखल होण्याची, पण पेरणी देखील 18 ते 20 कालावधीमध्ये होणार आहे. खानदेशची पेरणीसुद्धा मोसमी वारे ह्या भागात उशीर येतील, पण डायरेक्टली मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये बसलेला पाऊस हा डायरेक्टली खानदेश भागामध्ये आपला प्रवेश करणार आहे आणि प्रवेश केल्याबरोबरच इथे तो बरसायला देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे 20 जून या भागासाठी ही फायनल तारीख आहे.
तसेच आणखीन काही कन्सेप्ट आहे आपला खंडाबद्दल. तर मित्रांनो, यंदा ऑगस्टमध्ये खंड आहे, पण तो 15 ऑगस्टच्या पासून स्टार्टअप होईल. तर 6 सप्टेंबर ते 8-9 सप्टेंबरच्या आसपास हा खंड संपून जाईल. यंदा लानिना कंडिशनसुद्धा आहे. लानिना कंडिशनसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवूयात. लानिना कंडिशन ही जुलै महिन्यापासून स्टार्टअप होते. ऑगस्टमध्ये खंडामध्ये सुद्धा पाऊस चांगला राहणार आहे. जसं की बऱ्याच भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी अनुभवल्या असेल. पश्चिम भागाकडनं ढग येत आहे आणि उत्तर साईडकडनं ते पडून जातात. या कंडिशनमध्ये जवळपास चांगला बदल झालेला आहे. घेतलं तर पूर्ण गाव घेईल, नाही तर अन्यथा अर्ध गाव, सगळं गाव तो सोडून देईल. अशी कंडिशन आहे. अशी कन्सेप्ट यंदा चांगली आहे. सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर यंदाचा मान्सून चांगला आहे. 46%च्या तुलनेमध्ये 82% एवढी वाढ त्याची झाली आहे. जवळपास 40% त्याची वाढ झालेली आहे. आपण या चार्टबद्दल देखील बोलूया. अल्निनो कंडिशनचा चार्ट आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये अल्निनोची कंडिशन ही 1.1 +1.0 एवढं तापमान हे वाढलेलं होतं कोमट पाण्याचं समुद्राचं, आणि ही पातळी मार्च महिन्यामध्ये रिव्हर्स येत गेली. जसं आपण 7 मार्चच्या रिपोर्टमध्ये ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्याच पद्धतीने ती रिव्हर्स आली आहे. नंतर ती एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा त्याचा चढ झाला आणि नंतर तो रिव्हर्ससुद्धा एप्रिल महिन्यातच आला आहे. आणि त्यानंतर अवकाळी पावसाला देखील महाराष्ट्राकडे इकडे सुरुवात झाली आहे. पण अवकाळी पावसाचा आणि समुद्रातल्या हालचालीचा काहीही संबंध नाही, हे देखील सांगू इच्छितो. नंतर मे महिन्यामध्ये आपण हा चार्ट SST anomaly म्हणजे सी सरफेस टेम्परेचर हे उष्णता आणि तापमान आणि थंडपणा याच्यातलं ही कंडिशन आहे. तर ही कंडिशन नॉर्मल होत चालली आहे. जवळपास +0 पॉईंट म्हणजे सर्वसाधारण ही कंडिशन झाली. थोडी पुन्हा वाढताना दाखवते, पण आता ही लेवल ही जवळपास झिरोवरती आल्यामुळे सर्वसाधारणपणे हा अल्निनो कमी झालेला आहे. त्यामुळे अल्निनो आता राज्यामध्ये फक्त 10 ते 12 दिवसाचा राहिलेला आहे. त्यामुळे अल्निनोबद्दल सगळ्यांनी घाबरायचं काही कारण नाही आहे. त्यामुळे लानिना सुद्धा यंदा ॲक्टिव्ह होणार आहे, त्याबद्दल देखील आपण बोलूयात. तर सगळ्यांना धन्यवाद आणि हा रिपोर्ट सगळ्या शेतकरी बांधवांना देखील पाठवा. जय जय शिवराय.